कोण होती ती? भाग आठवा. तुम्ही नका काळजी करू सर त्याची. माझ्या लक्षात आहे एकजण. मी बघतो. ठीक आहे. तू एक चांगलं प्रपोजल बनव. मी मॅनेजमेंट समोर ठेवतो. बघूया काय होतं ते. फायनल झालं तर समोर जाता येईल. गंगाधर म्हणाले. ठीक आहे सर. तो आनंदानेच गंगाधरच्या केबिन बाहेर पडला. ॲक्च्युली अवंती एका डिस्ट्रीब्युटरच्या ऑफिसमध्ये कामाला होती. तसे त्यांचे पूर्ण भारतभर ऑफिसेस होते आणि अवंती ही सेल्स सपोर्टला होती. तेव्हा आपल्या कंपनीच्या प्रॉडक्टची डिस्ट्रीब्युटरशिप जर तिच्या कंपनीला मिळाली तर ऑफिशियली तिच्या संपर्कात राहता येणार होतं. त्याने हाच विचार केलेला. शिवाय बाहेरचे टूर वगैरे सगळंच मॅनेज करता आलं असतं. त्याने काढलेल्या तोड तोडग्यावर त्याने स्वतःचंच तोंड भरून कौतुक केलं. आता पुढे पुढच्या आठवड्यात त्याला दिल्लीला जायचं होतं आणि त्याला तिथे नक्कीच वेळ मिळाला नसता हे प्रपोजल बनवायला. त्यामुळे त्याने हे लवकरात लवकर हाती घ्यायचं सुरू ठरवलं. दिवसभर काम आटपून तो आज लवकर घरी आला. गंगाधर आणि मॅनेजमेंट कन्व्हिन्स होतील असं प्रपोजल तयार करायचं होतं त्याला. घरी आल्यावर फ्रेश होऊन त्याने लॅपटॉप ऑन केला आणि कामाला सुरुवात केली. जरा वेळातच माई आल्या. त्या किचनमध्ये गेल्यावर त्याला पिठाचं आठवलं आणि त्याने डोक्यावर हात मारून घेतला. सॉरी माई, ते मी आजही विसरलो बघा, तो ओशाळून म्हणाला. सॉरी कशापायी म्हणता राजेश भाऊ, पीठ आणलंय की तुम्ही, माईंनी आतूनच सांगितलं. कुणी? मी? त्याच्या आवाजात कमालीचं आश्चर्य. हो, नाहीतर मग आणखी कोण आणणार? हे बघा इथंच ठेवलंय. तो लॅपटॉप खाली ठेवून जवळजवळ पळतच किचनमध्ये गेला तर काल एवढी शोधाशोध करूनही न दिसलेलं पिठाचं पाकिट समोर ठेवलं होतं. हे मात्र अति झालं. सगळंच विचित्र घडत होतं. मी खरंच एवढा विसरभोळा झालेलो? त्याने स्वतःलाच विचारलं. नक्कीच नाही. त्याच विचारात तो किचन बाहेर पडला. त्याच्या अशा विचित्र वागण्याचं माईंनाही आश्चर्य वाटलं. पण त्याने तो विचार झटकला आणि लॅपटॉप हातात घेऊन कामावर कॉन्सन्ट्रेशन करायचा प्रयत्न केला. तीन तास सलग बसून त्याने ते प्रपोजल फायनल केलं. बस आता हे एकदा मॅनेजमेंट समोर गेलं की नक्की अप्रूव्ह होईल. म्हणजे अवंतीच्या जवळ जाण्याचा, तिच्या सोबत असण्याचा मार्ग मोकळा. इतका वेळ काम करून मान अकडली होती त्याची. म्हणून तो गॅलरीत गेला आणि सिगारेट पेटवली आणि सोबतच तिचे विचार आले. अवंती दवे. सकाळी गाडीतले तिच्यासोबतचे क्षण आठवले त्याला आणि सोबतीला तिचं अस्मानी सौंदर्यही. राजेश, हिने पुरतं वेडं केलंय बघ तुला. आजवर एवढ्या पोरी पाहिल्या पण हिची सर कोणालाच नाही. नाशिकमध्ये असताना कशी काय नाही भेटली? हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे, तो स्वतःशीच हसून म्हणाला. सिगारेट विझवून तो किचनमध्ये आला आणि त्याने ताट वाढून घेतलं तर परत मघा पिठाचं आठवलं. पण दिवसभराच्या कामाने तो पुरता थकला होता. त्यामुळे लॅपटॉपवर कसलासा पिक्चर लावला आणि ते बघत जेवण केलं. उद्या उमा मावशीला फोन करायचा होता म्हणून त्याने फोनमध्ये रिमाइंडरही सेट केलं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेल्याबरोबर त्याने ते प्रपोजल गंगाधरला दाखवलं. त्यांनाही ते आवडलं. त्याचं काम झालेलंच होतं. मग त्याने उमा मावशींना फोन करून तो लग्नाला येऊ न शकत नसल्याचं सांगितलं. अरे राजेश, तू आला असता तर फार बरं झालं असतं रे, उमा मावशी म्हणाली. माझीही यायची इच्छा होती ग मावशी, पण काम आलं आणि टाळता येण्यासारखं नाही. तुला तर माहिती आहे ऑफिसची कामं. बरोबर आहे तुझं. बरं घे, मनूशी बोलून घे.
काय रे राजेश दादा, लग्नाला नाही येणार माझ्या? अगं मनू, खरंच नाही जमणार. पण लग्न झाल्यावर तू इकडे येणारच आहे ना, मग भेटूयात आपण. आणि हो, लग्नाचे फोटो पाठव हं मला. नक्की नक्की. जरा वेळ बोलून त्याने फोन ठेवला. तेवढ्यात त्याच्या केबिनमध्ये संकेत आला. हे डिस्ट्रीब्युशनशिपची काय नवीन भानगड आहे? गंगाधर सरांनी मला क्रेडिट रेटिंग चेक करायला लावले आहे त्या कंपनीचे. राजेश, खरं खरं सांग हं, तो मेहता त्या कंपनीतला तेवढा चांगला माणूस नाहीये रे तो. संकेत राजेशला म्हणाला. अरे ट्राय करतोय, झाला तर कंपनीचा फायदाच आहे आणि त्याच्या कंपनीशी घेणं देणं, त्या मेहताशी काय करायचंय आपल्याला? कंपनीच्या फायद्याचं सोड, मला आधी तू सांग तुझा काय फायदा आहे? अरे बाबा, खरंच तसं नाही, माझा कसला फायदा? नक्की ना? शंभर टक्के. राजेशने एवढं कन्व्हिन्स केल्यानंतर संकेतनेही बाकी प्रश्न विचारले नाही. समोरचा पूर्ण आठवडा राजेश दिल्लीलाच होता. पण तरीही या काळात त्याने अवंतीच्या कंपनीबाबतचे सगळे डिटेल्स काढले. गंगाधरकडून त्याला डिस्ट्रीब्युशन प्रपोजल मान्य झाल्याचं कळलं. बस, काम झालं, फत्ते. त्याचं दिल्लीचं कामही नीटच झालेलं. प्रचंड आनंदी होता तो. दुपारची मीटिंग संपवून हॉटेलच्या रूममध्ये बसला होता. बस, सगळं एकदा माझ्या मनाप्रमाणे झालं तर पुढच्या वेळी अवंतीही इथे असेल माझ्या रूममध्ये. विचार करूनच अधीर झाला तो. किमान तिचा नंबर तरी घ्यायला हवा होता, स्वतःशीच म्हणाला. सब्र का फल मीठा होता है राजेश. तो स्वतःशीच हसला. संध्याकाळची फ्लाईट होती त्याची. तो एअरपोर्टवर आला. चेक इन वगैरे करून बसलेला तेवढ्यात एक तरुणी त्याच्या बाजूला येऊन बसली. ओळखलं की नाही? ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. ती साक्षी होती, कविताची मैत्रीण. कवितासोबत एक दोन वेळा भेटली असेल त्याला. कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय पण आठवत नाही, तो म्हणाला. अरे मी साक्षी, कविताची मैत्रीण. ओह, काय मग कविताशी कॉन्टॅक्टमध्ये आहे की नाही? तिने मुद्दामच विचारलं. कॉन्टॅक्टमध्ये तसा नाही, पण दहा दिवसांपूर्वी फोन आला होता तिचा. काय सांगतोस? एवढं भांडून भांडून ब्रेकअप झाल्यावरही तिने तिचा नंबर बराच शेअर केला तुझ्याशी. नवा नंबर? तिच्या आधीच्याच नंबरवरून फोन आला होता. अरे काहीही काय बोलतो, तिचा फोन हरवला मागे एक महिना झाला असेल. त्याचवेळी नव्या फोनसोबत नवा नंबरही घेतला तिने. जुना नंबर महिन्याभरापासून बंद आहे. तुला हवं असेल तर देते तिचा नवा नंबर, ती हसतच म्हणाली. काहीही टेपा मारू नको साक्षी. दहा दिवसांपूर्वी फोन आलेला तिचा, तिच्या रूमची चावी ब्रोकरला द्यायला सांगायला. टेपा मी नाही, तू मारतोय राजेश. हे बघ, हवं तर नंबर चेक कर तिचा. असं म्हणत साक्षीने तिचा मोबाईल राजेशसमोर धरला तर व्हॉट्सअप, फेसबुक सगळीकडे नवा नंबर होता कविताचा आणि साक्षी म्हणाली तसा एक महिन्यापूर्वी चेंज झालेला. हे बघ, आमच्या फ्रेंड ग्रुपच्या ग्रुपमध्येही एका महिन्यापूर्वीच तिचा नंबर चेंज झाल्याचा सांगितलाय तिने. राजेशने तो मेसेज वाचला. एक एक मिनिट, अभी का दूध अभी दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा, म्हणत साक्षीने कविताचा नंबर डायल केला आणि फोन स्पीकरवर टाकला. हा बोल ग साक्षी. कविता, राजेश सध्या माझ्यासोबत आहे दिल्ली एअरपोर्टला आणि तो सांगतोय की तू त्याला जु- तुझ्या जुन्या नंबरवरून दहा दिवसांपूर्वी फोन केलेला. एक नंबरचा खोटारडा आहे तो. तो सोबत होता तेव्हाही खोटं बोलायचा आणि आता ब्रेकअप झाल्यावरही. कविता चांगलीच उखडली होती.
मला तर ना त्याचं तोंडही पाहायची इच्छा नाही आहे, ना त्याचा आवाज ऐकायची. खोटं बोलतोय तो. मी नाही फोन केलेला त्याला आणि त्याला सांग इथून पुढे पुन्हा इथून पुन्हा माझं नावही काढू नको म्हणून. एवढं बोलून कविताने फोन बंद केला. त्याने लगबगीने त्याचा फोन काढला आणि कविताचा नंबर डायल केला तर तो बंद होता. त्याने कॉल लिस्ट काढली तर त्यात तिच्या इन्कमिंग कॉलमध्ये कुठेच कविताचा कॉल आलेला दिसत नव्हता. ते पाहून तर त्याला फक्त चक्कर यायची बाकी होती. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.